Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने या ऐतिहासिक कराराचा घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यात असंख्य कारखाने असून या कारखान्यात भूमिपुत्रासह परप्रांतीय नोकरी करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. परंतु बहुतांशी कारखानदार व्यवस्थापनाकडून युनियनला हाताशी धरून कामगारांची पिळवणूक होत असल्याने कामगार आपल्या अन्यायाला वाचा फोडावा म्हणून कामगार क्षेत्रातील युनियनचे प्रतिनिधी स्वीकारत कामगार नेत्यांच्या माध्यमातून आपल्या समस्या कंपनी व्यवस्थापनाकडे मांडत असतात. असेच प्रतिनिधित्व खालापूर तालुक्यातील होनाड येथील AAK कमानी कारखान्यातील कामगारांनी महाराष्ट्र जनरल कामगार संघ संस्थापक अध्यक्ष हनुमंत पिंगळे यांचे प्रतिनिधित्व 12 वर्षांपूर्वी स्वीकारले असता हनुमंत पिंगळे यांनी कामगारांच्या व्यथा वेळोवेळी कंपनी व्यवस्थापनाकडे मांडून कामगारांना न्याय द्या व कामगारांच्या सर्व मागण्या पूर्ण करा असा इशारा दिला असता नुकतीच हनुमंत पिंगळे यांची मागणी कंपनी व्यवस्थापनाने पूर्ण केली असून कारखान्यातील 245 कामगारांची भरघोस 10,500 रुपयांची पगारवाढ केल्याने हनुमंत पिंगळे याची कामगार क्षेत्रातील किमयाच न्यारी अशी चर्चा AAK कमानी कारखान्यातील कामगार वर्ग करत असताना 10,500 रुपयांची पगारवाढ झाल्याने कामगार वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. 12 फेब्रुवारी रोजी कामगारांनी कामगार नेते हनुमंत पिंगळे व व्यवस्थापकांचे आभार मानत अभिनंदन केले. यावेळी महाराष्ट्र जनरल कामगार संघ संस्थापक अध्यक्ष हनुमंत पिंगळे, AAK कमानी कंपनीचे मालक धीरज तलरेजा, व्यवस्थापक सौम्या मोडोल, अमोल देवकर, महाराष्ट्र जनरल कामगार संघाचे सचिव सूरज दुधावडे, कामगार प्रतिनिधी सीताराम सावंत, नागराज दौडा, अतिश वाघमारे, ज्ञानेश्वर कर्णूक, नितीन वाघमारे, श्रीकांत देशमुख, जगदीश खोपडे, भावेश कडू, प्रसोल केमिकलचे कामगार प्रतिनिधी प्रवीण जुंधरे, रमेश शिंदे, चंद्रकांत विचारे, निवृत्ती हडप आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने कामगार वर्ग उपस्थित होता. तर महाराष्ट्र जनरल कामगार संघ युनियनचे होनाड येथील AAK कमानी कारखान्यातील जवळपास 245 कामगारांनी प्रतिनिधित्व स्वीकारल्याने येथील सर्व कामगारांच्या सर्व व्यथा, मागण्या पगारवाढीबाबत हनुमंत पिंगळेंनी कारखाना व्यवस्थापनाकडे मांडत कामगारांना न्याय देण्यासाठी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे येथील कारखानदार व्यवस्थापनाने नरमाईची भूमिका घेत 10,500 पगारवाढ करून दिल्याने कामगारांनी हनुमंत पिंगळे यांच्या उल्लेखनीय कामगिरीचे अभिनंदन केल्याने कामगार वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.
थिंक पहली चीज़ तो क्या है, ये यूनियन और मैनेजमेंट वाला नहीं है, एक परिवार है।
और हम सब लोग मिलजुल के एक ही काम के लिए करें। हमारी कंपनी का उद्देश्य जो है वो कहते हैं मेकिंग बेटर हैपन अंग्रेजी में, उसको हिंदी में ट्रांसलेट करूँ तो ये है कि आज को बीते हुए कल से बेहतर बनाना और आने वाले कल को आज से बेहतर बनाना। और यही प्रयास है हमारा हमारे काम में दैट हम एक दूसरे के हम बेटर कैसे बना सकते हैं, एक दूसरे के काम करके एक दूसरे की ज़िंदगी को बेटर कैसे बना सकते हैं। तो वही प्रयास में यूनियन और मैनेजमेंट जो आप कह रहे हैं, जो मेरे हिसाब से दो दो यूनिट नहीं हैं, वो एक ही यूनिट है, सिर्फ रोल अलग अलग हैं। तो हम लोग मिलजुल के इसको जो एग्रीमेंट को बनाया है उसमें पूरे देख के कि प्रोडक्शन के हिसाब से, बिज़नेस के हिसाब से क्या रिक्वायरमेंट है, प्लस लोगों के, मेरी जो वर्कर लोग हैं उनके लिए क्या रिक्वायरमेंट है, उसके हिसाब से हमने एग्रीमेंट बनाया है। मतलब जो है तो ये बेसिक चीज़ें हैं। बाकी तो डिटेल्स तो क्या है कि वो हमारे एचआर के जो अमोल देवकर साहब हैं, प्लस हमारी यूनियन कमेटी जो है, उन लोगों ने पूरे पॉइंट्स बनाए हैं। तो सिंपल में ये हमारा उद्देश्य है।
करार झालेला आहे एक केचा. गेली 12 वर्ष माझी युनियन इथे आहे. थोडं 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 करत आत्तापर्यंत जे झाड लावलं होतं ते वटवृक्ष झालेलं आहे. आता त्याला फांद्या फुटत आहेत. हा जो अग्रीमेंट झाला एकदम सोन्यासारखा अग्रीमेंट झालेला आहे. 10,500 रुपये पगारवाढ झालेली आहे. 3 सुट्ट्या, पहिल्या 7 सुट्ट्या होत्या कामगारांना, त्या 3 सुट्ट्या देऊन 10 पे हॉलिडे झालेले आहेत. त्याच्यानंतर LTA 210 रुपये केलेलं आहे. त्याच्यामध्ये कामगार रिटायर झाल्यानंतर जे कुठल्याही कंपनीत प्रथा नाही किंवा गव्हर्मेंटच्यातही प्रथा नाही, ती कंपनीने कबूल केलं की एखादा कामगार रिटायर झाला तर त्याला 1 लाख रुपये एक्स्ट्रा देण्यात येतील. तर ही खुशीची गोष्ट आहे. आणि कामगारांना माझ्या गेले 20% बोनस आता होता, पहिला होता, आताही 20% बोनस मिळणार आहे. एक एक कामगार मला वाटतं 30-40 हजाराच्यापर्यंत गेला असेल. काही कमी आहेत, काही जास्त आहेत. ते ॲव्हरेज रेटमध्ये आता वाढेल.
हनुमान तुम आगे बढ़ो, हनुमान तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र कामगार संघाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.